तर आज आपण गिअर शिफ्टिंगची प्रॅक्टिस करत आहोत. एक ते पाच गिअर कशा पद्धतीने वाढवले पाहिजे आणि कशा पद्धतीने कमी करायचे, कुठल्या स्पीडला कुठला गिअर आला पाहिजे त्याची प्रॅक्टिस करतोय. तर बघा, थर्ड गिअरमध्ये आहोत. आज गिअर शिफ्टिंगची प्रॅक्टिस करतोय आपण.
हां.
थर्टी ते फोर्टी. ओके, गाडीचा आवाज बदलला स्पीड वाढल्यानंतर की गिअर वाढवायचा.
हां. हां.
वाढवा थोडा स्पीड, बदलला आवाज, टाका फोर्थ गिअर, क्लच दाबून सरळ मागे, बरोबर.
हां.
क्लच सोडा, द्या ॲक्सिलेटर. आता हा फोर्थ गिअर किती स्पीडपर्यंत चालेल तुम्हाला?
फिफ्टी.
वाढवा फिफ्टीपर्यंत स्पीड. फिफ्टी अबव गेला की मग फिफ्थ गिअर टाकायचा आपल्याला. वाढवा स्पीड, वाढवा थोडा. आता बघा फिफ्टी अबव जातोय, वाढवा स्पीड, आवाज बदलतोय गाडीचा.
हां. हां.
फिफ्थ गिअर ट्राय करायचं तुम्हाला. क्लच दाबा, न्यूट्रल करून राईट लॉक करून पुढे, क्लच दाबा, येस, राईट लॉक करा तुमच्याकडे आणि पुढे.
हां. आणि कुठे? हां.
Yes, very good. हा फिफ्थ गिअर आहे.
ओके.
चला, तर हा मोस्टली हायवेला वगैरे जिथे मोकळा रोड भेटतो आपल्याला तेव्हाच वापरला पाहिजे.
हां.
वाढवा. तर आज आपण गिअर शिफ्टिंगची प्रॅक्टिस करत होतो. जसं एक ते पाच गिअर या पद्धतीने वाढवले पाहिजे आणि जसं जसं आपण स्पीड कमी करू त्याप्रमाणे गिअर पण कमी केले पाहिजे.